नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत झटपट वांग्याच्या भाजीची रेसिपी. कढई तापत ठेवली आहे आणि त्यात तेल टाकलं आहे गरम करायला. तेला भाजीला छान तर्री यायला हवी म्हणून मी गरम तेलात थोडीशी साखर टाकली आहे, त्याने तेलाला तवंग चांगला येतो. आता मोहरी टाकली, मोहरी छान तडतडली. त्यात आपण जिरे, हिंग, मेथी पावडर, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो आणि थोडंसं आलं लसूण किसून टाकलेलं आहे. आता छान ते तेलावर परतून घेऊया. आता आपण मिरची कुटून घेतलेली आहे, दोन मिरच्या कुटून घेतल्या होत्या, त्या पण आपण तेलात परतून घेऊया. भाजीच्या रस्स्यासाठी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कांदा टोमॅटो छान परतून घेतला. आता आपण त्यात बाकीचे मसाले घालणार. हळद, धनेपूड, हा कांदा लसूण मसाला, धने पावडर, घरामध्ये जे पण काही मसाले असतील त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ते छान तेलात परतून घ्यायचे मसाले. थोडंसं पाणी घातलं आहे फोडणी जळायला नको म्हणून. आता आपण ही चिरलेली भाजी आणि थोडेसे मटार असं घालणार आहोत. त्यात कढीपत्तासुद्धा आहे. आणि छान तेलावर मसाल्यामध्ये एकजीव करणार. चवीपुरती मीठ आणि छान परतून घेऊया.
आता हे गरम पाणी आपण त्या भाजीत घालणार. त्याआधी चिंचेचा कोळ थोडासा मी केला होता, त्यांनीसुद्धा भाजीला छान चव येते. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. थोडासा गूळ चवीपुरता. आता छान भाजीला उकळी येणार. वाफेवर थोडीशी शिजवून घ्यायची. भाजी शिजली आहे की नाही त्यामुळे एखादा बटाटा आपण फोडून बघायचा की शिजली आहे की नाही शिजली, त्यावरून आपल्याला कळतंच. आता भाजी छान झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकूया. खूप सुंदर लागते भाजी. तर अशा प्रकारे आपली झटपट वांग्याची भाजीची रेसिपी तयार आहे. करून पहा.